अंबाजोगाई शहरातील मोहन चित्रमंदिरमध्ये काल एक शो दाखवण्यात आला. त्या शोचं नाव होतं क्रांतीज्योती विद्यालय. या चित्रपटामध्ये मराठी शाळा बंद होऊ नये हा सामाजिक विषय आहे. अगदी चांगला उपक्रम आहे. अंबेजोगाई तालुक्यातील शहरातील ज्या मराठी माध्यमाच्या शाळा आहेत त्या बंद होऊ नयेत यासाठी एका माजी आमदारांच्या स्मृतिदिनानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. जे यांचे संयोजक आहेत त्यांनी हा प्रयत्न केला, त्या संयोजकाचे प्रथम अभिनंदन. मात्र प्रत्यक्षात या मराठी माध्यमाच्या शाळा ओसाड का पडत आहेत, या मा मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये विद्यार्थी का कमी आहेत, या संदर्भात म्हणजे ज्या पद्धतीनं राजकीय नेत्यांनी या संदर्भात एक भूमिका घ्यायला हवी, मात्र ती घेतली जात नाही. मराठी माध्यमाच्या शाळा ज्या ओसाड पडत आहेत त्याची कारणांची मीमांसा केली तर हे लक्षात येईल की बीड जिल्ह्यातील जे राजकीय नेते आहेत त्यांच्याच इंग्रजी शाळा प्रत्येक शहर गावामध्ये म्हणजे असा धुमाकूळ घातला आहे इंग्रजी शाळांचा. मग जर या इंग्रजी शाळांचा एवढा प्रस्थ वाढला असेल तर मराठी माध्यमाच्या शाळामध्ये विद्यार्थी तर कमी पडणार, शाळा तर बंद पडणार. मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडू नये यासाठी मग जे कोणी या जिल्ह्यातील तालुक्यातील आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, स्वतःला शिक्षण सम्राट म्हणून संबोधून घेणारे जे कोणी नेते आहेत त्यांनी मराठी माध्यमाच्या शाळा का सुरू केल्या नाहीत, इंग्रजी माध्यमाच्या शाळा का सुरू केल्या? दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा तुम्ही इतरांना मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडू नये यासाठी आपली मुले मराठी माध्यमाच्या शाळामध्ये घाला असे म्हणता, तेव्हा तुमची मुले कोणत्या शाळेत शिकत आहेत तेही एकदा जाहीर करा. आपण जर बीड जिल्ह्याचा विचार केला तर या जिल्ह्यामध्ये जे कोणी राजकीय नेते आहेत यांच्याच प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये अनेक शाळा आहेत, त्यासुद्धा मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, मराठी माध्यमाच्या आहेत. आणि त्यापेक्षा आता नवीन जो फंडा निघाला इंग्रजी माध्यमाच्या शाळांचा, मराठी माध्यमांचे जे विद्यार्थी आहेत ते इंग्रजी माध्यमाच्या शाळामध्ये प्रवेश घेत आहेत, यामुळे या मराठी माध्यमाच्या शाळा ओसाड पडत आहेत. आपण जर बीड जिल्हा परिषदेच्या शाळांचा विचार केला तर या शाळामध्ये विद्यार्थ्यांची संख्या का कमी पडली, त्याचे एकमेव कारण म्हणजे जे या इंग्रजी शाळांचा जो उद सुरुवात होत आहे, या इंग्रजी शाळांचा जो धुमधडाका सुरू आहे, प्रत्येक शहरामध्ये ज्या नियमाच्या नियमाला पायदळी तुडवत या इंग्रजी शाळांना मान्यता दिली जात आहे. विशेष म्हणजे शिक्षण खातं या इंग्रजी शाळांची तपासणीसुद्धा करत नाही, म्हणजे तपासणी न करताच याचा ओके अहवाल असतो. दुसरीकडे मराठी माध्यमामध्ये मग जिल्हा परिषदच्या शाळा असो किंवा मग संस्थेच्या शाळा असो, या शाळांमध्ये पूर्ण या मराठी माध्यमाच्या शाळा ओसाड पडत आहेत. या शाळा जर पुन्हा पहिल्यासारख्या फुलवायच्या असतील तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजकीय पुढाऱ्यांनी यात भूमिका घ्यायला हवी. या मराठी माध्यमाच्या शाळा पुन्हा फुलण्यासाठी या शाळामध्ये स्वतःचे विद्यार्थी, स्वतःची मुलं हे प्रवेश केले तर इतरांचे विद्यार्थी मुलं तुम्हाला त्या शाळामध्ये प्रवेश घेतलेले दिसतील. यासाठी म्हणजे सुरुवातीला स्वतः तिची कृती करावी लागेल व इतरांनंतर सांगेल तरच त्याचा फरक पडेल. नाहीतर शो आयोजित करून त्या शोला जी हजर असणारे जे प्रमुख कार्यकर्ते होते त्यांचाच अंबेजोगाई शहरामध्ये अनेक इंग्रजी शाळा असल्याचे लोक उघड चर्चा करतात. मग हा असा जो फार्स केला जातो तो कशासाठी? जर तुम्हाला खरेच मराठी माध्यमांच्या शाळा पुन्हा फुलवायच्या असतील, शाळा बंद पडू द्यायच्या नसतील, तर त्या शाळा सुरू राहण्यासाठी राजकीय नेत्यांनी या शाळांच्या ज्या प्रयत्न करण्यास करणे आवश्यक आहे, अशी मानसिकता, अशी चर्चा सर्वसामान्य जनतेतून ऐकवायस मिळत आहे. बघूया आता या जिल्ह्यातील, तालुक्यातील पुढारी यासाठी किती प्रयत्न करतात ते.